वर्ष झाली त्या अमेझॉन नदीच्या उगमाचं 7 सेकंदानंतर एका थेंबाचं सातत्य चुकलं नाही. त्या एका एका थेंबातनं अमेझॉनची जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. सातत्य खूप मोठं काम करतं. रोज 1 तास करा, काही अडचण नाही. परीक्षेच्या वेळेला तुम्हाला अभ्यास करायची गरजही पडणार नाही, पण रोज 1 तास सातत्य, सराव हे अत्यंत महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एकदा ध्येय ठरलंय ना, मग तुम्ही हत्ती आहात, सिंह आहात का मुंगी आहात, फरक पडत नाही. तुम्ही किती सातत्यानं कष्ट करता याच्यावर तुमचं यश ठरतं. तुम्ही मुंगी हत्ती काही नाही उपयोग. मुंगी बघितली कधी? मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. मग कणभर मुंगीला जर आपलं ध्येय गाठणं जमत असेल तर आपल्याला काय अडचण आहे? केवढा मेंदू दिलाय आपल्याला. एका तत्वज्ञाला कोणतरी विचारलं, हे जग कधी संपेल? तो तत्वज्ञ म्हणाला, ज्या दिवशी एखादी मुंगी निवांत आराम करताना एकाच जागी बसलेली तुम्हाला दिसेल त्या दिवशी समजून जा जगाचा अंत जवळ आलाय. मला आराम करत असणारी बसलेली मुंगी फक्त दाखवा, चुकून दिसणार नाही. शिस्त तिच्याकडनं शिकावी. डोळे नाहीत हो, आंधळे असतात मुंग्या, मुंग्यांना डोळे नाहीत, दृष्टीही नाही ती, पण रांग चुकत नाही तिची. आणि आम्ही सांगतो चष्मा घाला म्हणले डॉक्टर, त्याशिवाय दिसणारच नाही. नाहीतर झाला असता महिन्यापूर्वीचा अभ्यास, चष्मा नव्हता म्हणून थांबलंय. काय कारण आहेत आमची? नाही, दीपक सर शिकवतात उत्तम, पण पप्पांना म्हणलंय मी गाडी दिली तर जातो. उपयोग काय? मुंगी कारण सांगते मला डोळे नाहीत, रांग कशी धरू? नाही हो, अखंड काम करत असते. 4 महिन्याच्या पावसाळ्याची बेगमी करायला मुंगी 8 महिने अविरत काम करत असते, अविरत. मग पोरं म्हणतात एवढं काम करायचं वय, मरायचंय का? माणूस कामानं कधीच मरत नाही, माणूस कामाच्या ताणानं मरतो. ताण कधी येतो? काम साठलं की. काम कधी साठतं? काम रेंगाळत ठेवलं की. काम कधी रेंगाळतं? वेळेत नाही केलं की. वेळेत कधी नाही करत, गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? काय करायचं ते ठरलंच नसलं की. कधी ठरत नाही. स्वतःवर विश्वास नसला की. विश्वास कधी नसतो? स्वतःच्या क्षमता माहिती नसल्या की. स्वतःच्या क्षमता कधी माहिती नसतात? स्वतःची ओळख नसली की. उपयोग काय? ज्याला स्वतःची ओळख नाही तो स्वतःची ओळख कशी निर्माण करणार, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. तुम्हाला माहिती आहे, कामानं जर माणसं मरत असती तर मुंग्या सकाळी जन्माला येऊन दुपारी मरायला पाहिजेत. अखंड काम करतात. मुंग्या किती जगतात माहितीये? मुंग्यांचं आयुष्य किती वर्षाचं असतं?
काही मुंग्यांच्या प्रजाती 30 वर्ष जगतात, 30 वर्ष. एक गोष्ट लक्षात ठेवा, जी माणसं सतत कामात असतात ती दीर्घायुषी असतात आणि जी माणसं आराम करत निवांत जगतात ती अल्पायुच ठरतात. हे सगळ्यात लक्षात घ्या. तुमचं हृदय अविरत काम करत असतं, ते कधीतरी थांबलंय का सांगा? मग त्याला काय अडचण नाही, तुम्हाला काय आहे? ते थांबलं की आपलं सगळंच थांबतंय. आपण झोपलो तरी ते चालूच आहे ना. अडचण काय आहे? आमच्या पोरांना सांगा, कर, अखंड काम कर, प्रचंड काम कर, उदंड काम कर, जर काय व्हायचंय तर त्याला पक्क सांगा. कितवीत आहेस? दहावीत, 11वी 12वी 2 वर्ष गाढवासारखा अभ्यास कर, म्हणजे तुला आयुष्यभर राजासारखं जगता येईल. आणि ही 2 वर्ष 11वी 12वी तू जर राजासारखी जगलास तर आयुष्यभर गाढवासारखं काम करावं लागेल. काय करायचं आहे? आत्ता 2 वर्ष काम करायचंय आणि आयुष्यभर राजासारखं जगायचं आहे का आत्ता 2 वर्ष राजासारखं जगायचं आणि आयुष्यभर काम करायचं आहे? तू ठरव. सांगा त्याला, हवं ते घडवता येत, हवं तसं घडवता येत. आमच्या पोराच्या डोक्यात हे भिनवा, पहिलं पहिलं भिनवा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आपण सगळे पालक आहात म्हणून सांगतो, आई ही मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा ही मुलाची दुसरी आई असते. ह्या दोन आईंच्या कुशीतच मूल घडत असतं. आमची अडचण काय झाली, मगाशी दीपकजी मला म्हणत होते, हल्ली पोरं प्रश्नच विचारत नाहीत. प्रश्न विचारायला त्याने अभ्यास तर केला पाहिजे. काय काय पोरं अभ्यास करतात तर त्यांना प्रश्नच पडत नाहीत, इतके ते विद्वान असतात. सब सॉल्व आता आहे. तुम्हाला एक माहिती आहे आमची अडचण काय झाली? दोष पोरांचा नाही सर. 150 वर्ष इंग्रजांनी इथं राज्य केलं. इंग्रजांना इथं मालक म्हणून राहायचं होतं आणि आम्हाला गुलाम बनवायचं होतं, म्हणून मॅकॅलॉनी जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. आमच्या या शिक्षण पद्धतीत प्रश्न विचारण्याचा विषयच येत नाही, स्वतःच्या बुद्धीचा वापरच नाही. जिज्ञासा संपली आमची, जिज्ञासाच अस्तित्वात नाही आमच्यात. आमच्या सगळ्यात मोठ्या अडचणीचं कारण आहे सगळ्यात. म्हणजे मी फिजिक्स शिकवतो, मी काय शिकवतो फिजिक्समध्ये? Newton's law, Einstein's formula, Edison's rule. मला प्रश्न पडतो, Honrao's law, Patil's formula, Gunjal's rule, असं का नाही हो?
किती वर्ष तेच फिजिक्स शिकवतोय. मला प्रश्न पडतो, आम्ही का नाही शिकवत Patil's law, Gunjal's formula, von Raoult's rule का नाही? आम्हाला प्रश्नच पडत नाही, कारण आमच्या जिज्ञासाच नाही. मग प्रश्न नाही म्हणल्या उत्तर शोधायचा विषय नाही, म्हणजे संशोधनच नाही. कसले शोध लावणार आम्ही? मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते न्यूटनच सफरचंदाच्या झाडाखाली जाऊन बसला होता ते. मग त्याला प्रश्न तरी पडला, सफरचंद खालीच का पडतंय, आणि त्यातनं गुरुत्वाकर्षणाचा शोध तरी लागला. आपल्यातला एखादा बसला असता तर बघा ना, म्हणजे आपल्यातला एखादा सफरचंदाच्या झाडाखाली जाऊन बसला असता आणि सफरचंद खाली पडलं, काय प्रश्न पडेल त्याला? बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, ते अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच की सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यांनी विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खा ना मुकाट, का डोक्याला ताप देतो? काय व्याप कमी आहेत का माग? संपला ना आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच संपलं. ओ, जिज्ञासाच संपली. आमची अडचण आहे, आमची मुलं घरात आपल्याला किती प्रश्न विचारतात. घरात प्रश्न विचारत असतील तर ती वर्गात येऊन शिक्षकांना सुद्धा विचारणार. एक पहिली गोष्ट, आम्ही त्याची जिज्ञासा जिवंत ठेवली पाहिजे, प्रश्न पडू दिले पाहिजेत त्याला. हे सगळ्यात महत्वाचं आहे, ते त्याच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. एडिसन तुम्हाला माहिती आहे, बहिरा होता, ऐकूच येत नव्हतं त्याला, ऐकूच येत नव्हतं, त्यामुळे ग्रहण करायची शक्तीच नाही, त्यामुळे बुद्धी सुद्धा अगदी थोडी मतिमंद असल्यासारखी. पण त्या एडिसनच्या आईला वाटायचं आपल्या मुलानं शिकलं पाहिजे, आपल्या मुलानं मोठं झालं पाहिजे. आणि या एडिसनच्या आईनं एडिसनला शाळेत टाकलं, शिक, मोठा हो. एडिसन रोज शाळेत जायला लागला. त्याचे शिक्षक शिकवायचे, पण त्याला ऐकूच येत नसल्यामुळे ते काय शिकवतायत, काय चाललंय विषयच नसायचा. 10-12 दिवस झाले असतील. एके दिवशी एडिसन शाळेतनं घरी आला. घरी आल्या आल्या आईनं दार उघडलं, आईनं विचारलं, कसा होता दिवस आजचा शाळेचा? एडिसन म्हटला, खूप छान. आणि एडिसननं शाळेतून दिलेलं त्याच्या बाईंचं पत्र आईकडे दिलं. आई, आमच्या टीचरनी दिलंय. छोट्या एडिसनकडनं ते पत्र त्याच्या आईनं घेतलं, फोडलं, तिने वाचायला सुरुवात केली. एडिसनच्या शिक्षिकेनं लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका, आम्ही त्याला शिकवू शकत नाही.
हे पत्र वाचलं आणि आईचे डोळे पाण्यानं डबडबले. एक अश्रू खाली निसटणार तोच एडिसनला विचारलं, आई काय लिहिलंय? कोसळणारा अश्रू आईनं वरच्यावर आवरला आणि हसत आई म्हणाली, अरे तुमच्या टीचरने असं लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, इतका हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या मानानं त्याच्या वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत. ती इतर मुलं त्याच्या बरोबरीच्या हुशारीला आल्याशिवाय आम्ही एडिसनला नवं काही शिकवू शकत नाही. त्यामुळे आम्ही आधी त्याच्या बरोबरच्या मुलांना शिकवतो, हुशार करतो आणि मग एडिसनला शिकवतो. त्यामुळे त्यांना हुशार करेपर्यंत तुमच्या एडिसनला काही शाळेत पाठवू नका, आम्ही कळवतो मग पाठवा. एडिसन म्हणलं, असं लिहिलंय, मी हुशार आहे. आई म्हणली, तर माझं बाळ आहेच हुशार, मग आता शाळेत? आता नाही जायचं शाळेत, उद्यापासून आपण घरीच शिकायचं. डोळ्यात आलेला अश्रू आईनं पुसून टाकला आणि दुसऱ्या दिवसापासून आईनं या आपल्या मतिमंद मुलाला शिकवायला सुरुवात केली. ही आई त्या मुलाला एवढंच सांगत होती, बाळा उघड्या डोळ्यांनी जग बघ, तुला अनेक प्रश्न पडतील, त्या प्रश्नांची उत्तरं शोध, तुझा अभ्यास आपोआप होईल. ती उत्तरं तुला मिळाली की आपोआप त्याचं रूपांतर ज्ञानात होईल. चार भिंतीच्या आतच ज्ञान मिळतं असं नाही बाळा, दुनियेच्या उघड्या शाळेत सुद्धा अनेक विद्यापीठं उघडी आहेत. फक्त डोळे उघडे ठेवून बघ, जिज्ञासा जागी ठेव. हा छोटा एडिसन आपल्या आईनं सांगितलेली जिज्ञासा फक्त उरात बाळगून प्रश्न विचारत राहिला. प्रत्येक गोष्टीला प्रश्न. वीज चमकली, वीज का चमकली, उजेड का पडला, आवाज का आला, त्या प्रश्नाची उत्तरं तो शोधायचा. थंडीचे दिवस होते. एकदा घराच्या बाहेर शेकोटी करून शेकत बसला होता. ज्वाळा धडाधड धडाधड पेटल्या होत्या, लाकडं जळत होती आणि अचानक आईचा आवाज आला, एडिसन बस झाला आता, चल ये घरात. आईची हाक ऐकल्याबरोबर एडिसन तिथलीच मुठभर माती घेतली आणि त्या शेकोटीवर टाकली लाकडं विजवायला आणि पटकन पळत आत गेला. तासाभरानंतर जेवण करून सहज तो बाहेर आला तर शेकोटीतली लाकडं विजली नव्हती. एडिसनला वाटलं होतं की त्याच्यावर माती टाकल्यामुळे लाकडं आता विजली असतील, पण लाकडं विजली नव्हती, फक्त ज्वाळा बंद झाल्या होत्या, पण लाकडं फुलत होती, फुलून त्यांचे निखारे झाले होते आणि विस्तवासारखे लवलवते निखारे आजूबाजूला एक असा लालबुंद प्रकाश सोडत होते. त्या एडिसनला प्रश्न पडला, मी माती टाकली तरी लाकडं विजली नाहीत, उलट ती फुलतायत, मग फुलतायत तर ते जळत का नाहीत, ज्वाळा का नाहीत? त्याच्या लक्षात आलं की जोपर्यंत त्या लाकडांना पुष्कळ ऑक्सिजन मिळत होता तोपर्यंत लाकडं धडाधडा पेटत होती, ज्वाळा उफाळत होत्या. त्या लाकडांवर माती टाकली, त्या लाकडांना मिळणारा ऑक्सिजन बंद झाला. ऑक्सिजन अभावी लाकडं विजली नाहीत, मात्र ती फुलत राहिली, निखारे होत राहिले, प्रकाश निर्माण होत राहिला. आणि नेमकं त्यांनी हीच संकल्पना स्वतःच्या प्रयोगात वापरली. एक काचेची परीक्षा नळी घेतली, ऑक्सिजन बंद केला, हवा बंद, त्यात त्यानं विद्युत तार सोडली आणि त्या तारेतून त्याने विद्युत प्रवाह चालू केला.
ऑक्सिजन नसलेल्या परीक्षा नळीत विद्युत प्रवाह सोडल्यामुळे ती तार हळूहळू हळूहळू लालबुंद व्हायला लागली. ती तार जळाली नाही, मात्र लालबुंद प्रखर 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 होत गेली आणि ती इतकी प्रखर झाली की त्या एवढ्याशा छोट्या परीक्षा नळीनं अख्खी ती खोलीच उजळून काढली. आणि या एडिसननं त्यातनंच जगात पहिला विद्युत बल्बचा शोध लावला आणि सगळं जग उजळून काढलं. ही जिज्ञासा आहे. एडिसननं जर तो विद्युत बल्ब शोधला नसता तर आजही आम्ही कंदील आणि दिव्याखालीच बसलो असतो. बहिरा असलेला एडिसन जर शोध लावतो तर आमची पोरं तर ठणठणीत आहे. तो अडचण काय आहे? असंख्य शोध एडिसननं लावले, असंख्य. 40 वर्षाचा असताना त्याची आई निर्वतली आणि आईच्या मृत्यूनंतर एडिसन आईच्या खोलीत गेला. आईची ट्रंक त्याने उघडली आणि आईचं सामान लावत असताना 40 वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या टीचरने दिलेलं पत्र त्याला आईच्या ट्रंकेत सापडलं. थरथरत्या हाताने त्याने ते उघडलं. एडिसन वाचायला लागला. 40 वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या टीचरने लिहिलं होतं की तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला शाळेत पाठवू नका. एडिसनच्या डोळ्यातनं खळ खळ अश्रू खळायला लागले. आपल्या आईचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला. मी शिकायच्या लायकीचा नव्हतो, मी मतिमंद बहिरा होतो, कुणी काही बोललेलं मला कळत नव्हतं, माझ्यात ग्रहण शक्ती नव्हती, मला जगातला कुठलाच शिक्षक शिकवू शकत नव्हता. पण आईनं हे सगळं लपवून ठेवलं आणि माझी आई मला सांगत राहिली, हुशार आहेस तू, हुशार आहेस. शाळा नावाच्या आईनं मला झिडकारलं, पण आई नावाच्या शाळेनं मला घडवलं. त्यामुळे वाईट आहेच, पण ज्ञानासाठी पुन्हा एकदा माऊली व्हा, आई व्हा आणि त्या आईपणातून आपल्या मुलांना घडवा. मुलं त्यातून यश घडवतील. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.